नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती नाशिक, आवक आहे 1511 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 3050 रुपये, सर्वसाधारण दर 2600 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड, आवक आहे 5100 क्विंटल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 3021 रुपये, सर्वसाधारण दर 2800 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर, आवक आहे 2985 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 3351 रुपये, सर्वसाधारण दर 1875 रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव, आवक आहे 35,813 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2900 रुपये, सर्वसाधारण दर 2500 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर, आवक आहे 8983 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 2525 रुपये. पुढील बाजार समिती वैजापूर, आवक आहे 8938 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2850 रुपये, सर्वसाधारण दर 2650 रुपये.